हॅलो, नमस्कार. कसे आहात तुम्ही सर्व? मस्त आहात ना? मस्तच राहा. सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तुम्हाला सर्वांना आजचा दिवस चांगला जावो. स्वामी कृपेने स्वामी महाराज तुमच्या प्रत्येक इच्छा आकांक्षा पूर्ण करो, हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करतो आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करतो. तर कालच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं असेल की मावशीच्या नवीन घराचा गृहप्रवेशची पूजा होती, त्याच्यासोबत गणेश पूजन, नवग्रह पूजन, वास्तुशांत हे सगळे त्या पूजा होत्या अक्षय तृतीयेच्या दिवशी. मग त्याच्यामध्ये कालच मी तुमच्यासोबत ब्लॉग शेअर केला होता. मग त्याच्यानंतर हे जे घर तुम्हाला मी दाखवत होते, हे घर रेंटनी होतं. ते इथे रेंटनी राहायचे जेव्हा त्यांचं डेव्हलपमेंटला गेलं होतं घर. तर मला सगळं तुमच्यासोबत शेअर करताना आलं जेव्हा शिफ्टिंग झालं. हे टेम्पो त्याच्या आदल्या दिवशी गेला होता आणि ते आज म्हणजे दुसऱ्या दिवशी आम्ही हे सगळं आवरून घेत होतो. म्हणजे थोडंफार जे मोठं मोठं सामान होतं, म्हणजे कबर्ड्स असतील किंवा बाकीचं काही मोठे सामान असतात, ते सगळं सामान आहे ना टेम्पोने गेलं होतं. आणि एकाच स्टेशनचा फरक आहे, म्हणजे हे जे नवीन जी रूम आहे ती कुर्ल्याला आहे, कुर्ला ईस्ट पॉइंटला. आणि जी नवीन जी जी जुनी जी रूम आहे जिथे लोक रेंटने राहायचे डेव्हलपमेंटला जेव्हा त्यांची बिल्डिंग गेली होती, तर ते तिलक नगरला आहे. तर हा जो आहे हा आमच्या मावशीचा कासव आहे. तुमचा आमचा कासव तो थोडा छोटा आहे, कारण त्याला आता 5 वर्ष झाली आहे तरी आमच्या कासवाला. आणि आमच्या कासवाला सुद्धा सुयश मला बोला की 5 ते 5च्या वर्ष, 5+ वर्ष झाली आहेत त्याला, तेवढ्या वर्ष त्यांच्याकडे कासव आहे. तर त्यांच्याकडे एकच स्टेशनचा एवढाच फरक होता, म्हणजे तिलकनगर टू कुर्ला इतक्याच डिस्टन्समध्ये म्हणजे ते हे होतं, म्हणजे चालू होतं, इकडून तिकडून सामान घ्या, इकडनं इकडे सामान घ्या, तरी ऑलमोस्ट टिळकनगर टू कुर्ला. आणि त्यांचं कसं होतं, थोडा शॉर्टकटनी जायला भेटत होतं, म्हणजे कुर्ला टू टिळकनगरपर्यंत, म्हणजे असं शॉर्टकटमध्ये बंगलो टाईप्स रस्ते असतात त्या टाईपमध्ये आम्हाला जाता येता होत होतं. आणि मग त्याच्यानंतर आम्ही सकाळी म्हणजे सकाळी आमचा नाश्ता वगैरे झाला. मग त्याच्यानंतर 11च्या आसपास काय 11:15च्या आसपास आम्ही या जुन्या रूमवर आलो, म्हणजे तिलकनगरला आलो. तरी मावशीच्या घराचं अर्ध सामान टेम्पोने गेलं होतं, म्हणजे जे कबर्ड वगैरे असतात ना तेवढंच सामान, बाकीचं बोचके वगैरे आम्ही मध्ये मध्ये थोडे थोडे नेत होतो. जे कपड म्हणजे कपडे वगैरे असतात ना ते आम्ही पॅक करत होतो एका कपड्यामध्ये वगैरे, आणि ते तसं आम्ही न्यायचो. तर कबर्ड तरी त्यांनी 2 कबर्ड जे आपले पत्र्याचे कबर्ड्स असतात ना, तर त्यांनी ते कलरिंगला दिले होते, म्हणजे कोटिंगला, म्हणजे नवीन पुन्हा होतील ते रिसायकल म्हणतात ना, म्हणजे तसं एका ह्याच्या जुन्या गोष्टीपासून ते आपण नवीन करतो. अगदी तसं त्यांनी कलर कोटिंगला दिलं होतं, म्हणजे ते अजून चांगलं. जसं आम्ही आमच्या ग्रिल ज्या होत्या ना, जेव्हा आम्ही घर आमचं डेव्हलप केलं होतं, रिनोव्हेशन केलं, तर आम्ही ग्रिल अशा म्हणजे कोटिंग करायला दिल्या होत्या, ज्या काळ्या रंगामध्ये आम्ही ग्रिल करून घेतल्या. एखाद पुढच्या ब्लॉगमध्ये वगैरे तुम्हाला मी दाखवेन. अगदी तसाच प्रकार त्यांनी ते कोटिंग करायला दिले. मग त्याच्यानंतर हे जे छोटे मोठे जे असे कचरा वगैरे पडला होता, म्हणजे काय काय इम्पॉर्टंट पिशव्या होत्या किंवा त्या छोट्या मोठ्या बारीक सारीक गोष्टी असतात महत्वाच्या, तर त्या इथे तिथे. आता तुम्हाला माहिती आहे शिफ्टिंगमध्ये खूप म्हणजे असं लोचा होऊन जातो ना की एक गोष्ट इथे गेली तर एक गोष्ट तिकडे जाते, म्हणजे एकदम असं. आता हे बाकीच्या मी कोणाकोणाचं शिफ्टिंग बघतो तर मला माझ्या माझ्या घराचं शिफ्टिंग आठवतं. जेव्हा आम्ही बोरिवलीवरनं, म्हणजे आम्ही पहिले बोरिवलीला राहायचो, तर त्या बोरिवलीवरनं जेव्हा आम्ही इथे कॉटन ग्रीनला शिफ्ट होत होतो म्हाडा कॉलनीमध्ये, तर तेव्हा मला आठवतंय, कारण जेव्हा आम्ही आलो होतो तर अगदी असंच जसं मी तुम्हाला पुढे दाखवेन, पूर्ण म्हणजे पूर्ण आमचा पण जो हॉल होता, बेडरूम होता, किचन होता, अगदी तसं सामान म्हणजे सगळं सामान, बोचके म्हणा, कुठले काही लगेज म्हणा, सगळं त्याच्यामध्ये आम्ही पॅक करून आणलं होतं. आणि आमचं थोडं घाई पण झाली होती आमच्या शिफ्टिंगच्या वेळेला. तसंच इथे झालं, कारण सगळं त्यांनी तरी माणसं बोलवली होती शिफ्टिंगच्या वेळेला, पण आम्ही तसं केलं नव्हतं. त्यांचे कबर्ड्स वगैरे गेले, त्यांचे छोटे मोठे आम्ही सामान न्यायचो. मग त्याच्यानंतर इथे सगळे ना त्यांच्याकडे पिशव्या, आपले जे पेपर्स असतात किंवा बाकीच्या सगळ्या गोष्टी असतात, तर त्या पण सगळ्या अशा पडल्या होत्या. म्हणजे कबर्टमधनं जे सामानं काढली होती, तर ते कपडे वगैरे जे होते ना, तर ते त्यांनी लगेजमध्ये, म्हणजे आपले बॅग्स असतात त्याच्यामध्ये, नाहीतर कपडे असतात ते, म्हणजे ओढणी किंवा एखादा वेगवेगळे कपडे असतात ना, तर त्याच्यामध्ये ते पॅक करून घेतले होते. त्याच्यानंतर मी सर्वांना सॉरी म्हणतो, कारण की थोडा आवाजाचा प्रॉब्लेम होत असेल, आजूबाजूचा आवाज मला जास्त येत असेल, कारण कसं नवीन घर आहे, कोण ना कोणतरी पाहुणे येत असतात, मग त्याच्याने ना म्हणून तो आवाजाचा थोडा इश्यू होईल, म्हणजे आजूबाजूचा फक्त तुम्हाला आवाज येईल बस इतका, पण माझा आवाज तुमच्यापर्यंत स्पष्ट येईल, कारण मी माईकनेच तुमच्यावर व्हॉइस ओव्हर करतोय. जो व्लॉगमध्ये व्हॉइस ओव्हर करायचा असतो माईकनेच करतोय K9च्या. तर मग त्याच्यानंतर बघा आता मी जे जे कारण कसं असतं, आपलं जे घर असतं ना, तेव्हा आपण आहे ते सामान उचलून जे नको आहे ना आपल्याला, नको ती गोष्ट आहे, म्हणजे जी गोष्ट नको आहे ती आपण आपल्या घरात म्हणजे आपल्या हवं तर आपण काढू शकतो, हवं तर टाकू शकतो, तसं आपण करू शकत नाही. कारण तर मी मावशीकडे शनिवारी राहायला आलो होतो आणि आज मंगळवार आहे, तर उद्या तर मी जाणार बुधवारी, कारण उद्या म्हणजे स्वामींचा गुरुवार आहे ना, तर मला तेव्हा जावंच लागणार. तर इथे कसं माहिती, मावशीच्या घरी किंवा कुठेही तुम्ही कोणाच्याही घरी अशा शिफ्टिंगला जाल तर त्यांच्या गोष्टी कशा आहेत, म्हणजे कुठल्या त्यांच्या IMP गोष्टी आहेत किंवा कुठल्या महत्वाच्या नाही आहेत गोष्टी, तर त्या पण आपल्या विचाराव्या लागतात. मग त्याच्यात पण बराचसा वेळ जातो. म्हणजे हे कपडे म्हणा, आता बाकीचे कपडे असतात किंवा हे बाकीच्या त्या काय काय गोष्टी आहेत, मग त्या कशा मग म्हणजे विचारून करावं लागतं, कारण जर विचारलं नाही तर मग त्यांची कुठली IMP गोष्ट असेल तर ती आपल्याकडनं जाईल. म्हणजे कुठे कचरा म्हणून आता आपण, तर मी कशी एका साईडला एका कचऱ्याची पिशवी केली होती आणि त्याच्यातच सगळे कचरा वगैरे जे काही गोष्टी ना ते आम्ही भरत होतो. तर त्याच्यात त्यांची कुठली IMP गोष्ट असेल तर मी त्यात भरली आणि ती चुकून कचऱ्याच्या ह्याच्यात गेली आणि मग नंतर आठवलं की हा मी त्याच्यात ती गोष्ट भरली होती आणि ती आता कचऱ्यात गेली, तर मग उपयोग नाही. म्हणून तुम्ही कुठेही जाल किंवा कोणाच्या शिफ्टिंगला जाल ना, मग त्या व्यक्तीला किंवा त्या घराचं कोण असेल ना मोठं, मग त्यांना विचारा की ही गोष्ट तुम्हाला महत्वाची आहे का. आता हे जे शूट आहे तर तिथे मी हायच नाही, तर जे जे महत्वाचे जे पेपर्स होते ना ते मी सगळे मावशीला नेऊन दाखवले की हे तुझे महत्वाचे पेपर्स आहेत किंवा त्यांच्या घरातले कोणाच्या नावावरचे ते पेपर्स असतील तर ते आपण त्यांच्या म्हणजे त्यांच्याचकडे देऊन टाकायचे. म्हणजे परत काय प्रॉब्लेम नको व्हायला आपल्यामुळे. आपण त्यांना एक मदत करायला जाऊ आणि मग त्याच्यानंतर आपल्याचमुळे त्यांना पुढे त्रास होईल किंवा त्या पेपर्स कुठे जातील किंवा त्यांची कुठलीही महत्वाची गोष्ट असेल तर ती कुठे जाईल, मग त्याच्याने त्यांना त्रास होईल. म्हणून असं करू नका. कुठे गेलात ना पण तेव्हा त्यांना विचारून करा, नाही तर आपण काम करतो, आपण त्यांना एक पद्धतीची मदत करतोय, तर मग त्याच्यानंतर मग आपण ते पटापटा भरतोय, सगळ्या गोष्टी करतोय, म्हणजे आपण एक क्रेडिट मिळवण्यासारखं असं करत असतो. म्हणजे कसं माझं बोलण्याचा हेतू की म्हणजे बाहेर जेव्हा आपण काम करतो ना तेव्हा जरा ते नीट एकदम सुरक्षित, त्यांचे कुठले पेपर्स किंवा त्यांची कुठलीही महत्वाची गोष्ट काही होऊ नये किंवा त्यांच्या काही गोष्टीचं विघटन होऊ नये, कुठे काही होऊ नये, त्या गोष्टीची आपण जास्त काळजी घेतली पाहिजे. त्याच्यानंतर ही आमची शेफ मावशी म्हणजे सुमन मावशी, ती एकदम मस्त मस्त जेवण बनवते, बिर्याणी म्हणा किंवा काही म्हणा एकदम मस्त ब्रिलियंट बनवते. तर ती पण म्हणजे साफ करत होती, मीच नाही. तर त्यांचे कासव पण त्यांचा तुम्ही मगाशी बघितला असेल. तर तिने तो एक झाडू जो होता जो असा नॉर्मल आपण लक्ष्मीपूजनाला वापरतो, तो मी नवीन खोलीवर म्हणजे कुर्ल्याला नेला होता. तर हा खराटाच अवेलेबल होता, मग त्याच खराट्याने आम्ही सगळं एकदम जो झाडून पुसून जो कचरा केला होता म्हणजे कबडच्या खालती वगैरे जो कचरा होता तर तो आम्ही सगळा काढला. त्यांच्या ग्रिल्स वगैरे एकदम मोठ्या आहेत, तर ते तुम्हाला आता पुढे सांगेल. <laughs> मावशीने टेबल पुढे खेचला कारण तिला कचरा घ्यायचा होता त्याच्या खालचा आणि ती गोष्ट तिला माहिती नव्हती की कॅमेरा सुरू आहे, तर मग तिने पटकन खेचला टेबल. Don't वरी, काही शूटचा आपला काहीच प्रॉब्लेम झालेला नाहीये. मग त्याच्यानंतर बघा मी आणि मावशी आम्ही दोघांनी मिळून पटकन एकदम साफ केलं. त्यानंतर मी साफ करताना अंघोळ केली नव्हती तेव्हा, म्हणजे कारण सगळं परत धूळच आपल्या अंगावर उडणार, त्यापेक्षा आपलं सगळं डिटेल काम झालं एकदम, आपल्या सगळ्या गोष्टी झाल्या, मग त्याच्यानंतर मग आपण म्हणजे अंघोळ करू शकतो. म्हणजे ही जी छोटी गोष्ट ही तर कॉमन आहे, ही तर सगळ्यांनाच माहिती असेल, पण तरी पण एक मी सांगतो, जेव्हा असं काही आपल्या घाण म्हणजे काही काम करायचं असेल धुळीचं तर तेव्हा अंघोळ करू नका. सगळं डिटेल काम केल्याच्या नंतर तुम्ही अंघोळ करा, म्हणजे तेव्हा कसं छान केलं फ्रेश वाटतं. आणि स्पेशली आता तर आपल्या त्या दिवशी पाऊस असा जोरात पडला नाही ते कुर्ल्याला खूप जोरात पाऊस होता, तर तुमच्या इथे पडला की नाही मला कमेंटमध्ये नक्की सांगा. त्याच्यानंतर आता आमचा जो हॉल होता तो मला खूप आनंद झाला, पटकन क्लीन झाला तो. तर आता तुम्हाला मी दाखवतो पूर्ण जो आमचा हॉल होता ना, तो बघा आमचा पूर्ण हॉल आमचा आता साफ झालाय.
तर जसं की आता तुम्ही बघितलं, आम्ही त्या घरावरचं तिलक नगरचं सगळं आवरून आलो. म्हणजे थोडंफार आवडतं, अजून किचन बाकी आहे. तर आम्ही सगळं ते थोडंफार जेवढं जमलं तेवढं आम्ही आवरून आलो. आणि त्याच्यानंतर नवीन घरावरती आलो कुर्ल्याला. तर इथे काल शिफ्टिंग झालं आहे आणि सगळं म्हणजे असा पसारा आहे. तुम्हाला इथे शिफ्टिंगमध्ये किती इश्यू होतो, सामान तिथल्या तिथे सगळं लागलं गेलं पाहिजे. तर यांचं फर्निचरचं किचनचं काम आहे थोडंसं, तर ते आता सुरू आहे. आणि त्याच्यासोबतच सगळे कबर्ट वगैरे कालच्या टेम्पोच्या ह्याच्याने आले होते, टेम्पोने सगळे कबर्ट्स वगैरे आले. त्यानंतर इथे आता एवढं सगळं सामान आहे. आमचं पण जेव्हा शिफ्टिंग होतं ना तेव्हा हाच इश्यू झाला होता. जेव्हा आम्ही बोरिवलीवरनं इकडे येत होतो ना, सगळा पसारा आमचा <laughs> झाला होता. ते आता आठवलं मला. जेव्हा असं कोणाचं शिफ्टिंग बघतो तेव्हा मला माझ्या घराचं शिफ्टिंग आठवतं की हा यार, तेव्हा तेव्हा असं असं आमच्यासोबत पण झालं होतं आणि आमच्यासोबत पण हेच झालं होतं. असाच सगळा पसारा आमचा पडला होता. त्यानंतर मावशीचे 2 बेडरूम आहेत. इथे एक हा एक बेडरूम आहे जिथे एवढं सगळं सामान आहे आणि तिथे एक बेडरूम आहे. तर एखाद दिवशी तुम्हाला मावशीच्या घराची पूर्ण होम टूर नक्की देईन. तर आता हे सगळं सामान लावायचं पण आहे अजून, कारण कसं आहे, मी शनिवारी रात्री आलो होतो राहायला. शनिवारी रात्री आलो होतो राहायला आणि त्याच्यानंतर मग आजच मंगळवार आहे, तर उद्या जाईल दुपारी, कारण परवा तर आपल्या स्वामींचा गुरुवार, मग माझी मांडणी असेल, 7वा गुरुवार असेल. तर तुम्हाला एक सेकंड व्ह्यू दाखवतो. मावशी आमची 6 फ्लोअरला राहते, 6 फ्लोअरवर त्यांचा फ्लॅट आहे. एक सेकंड, इकडनं तुम्हाला नीट दिसेल. सगळ्या अजून बिल्डिंग्स बनत आहेत, अजून बनल्या नाही. ते बघा, ही अजून चालू आहे, तिचं काम चालू आहे, ती पण अजून सुरू आहे. त्यानंतर इकडे असं छान झाडं आहेत मोठी मोठी, आणि आमच्या मावशीने पण झाडं लावले. ते म्हणजे ब्रह्मकमळाचं आहे आणि तुळशी आईचं झाड आहे. बस 2 झाडं लावलेत. अरे आता तशी ते लोक आलेत, मग अजून पूर्ण त्यांना नीट सेट व्हायचं या घरामध्ये. अजून तिथे एक बेडरूम आहे, तिथे पण असाच पसारा झाला आहे प्रॉपर. तुम्हाला मी दाखवतो एक सेकंड. इकडे पण असाच पसारा झालेला आहे. आणि तुम्हाला एक सेकंड अजून दाखवतो की आपण इथे खूप पसारा आहे, कारण किचनमध्ये आता तुम्ही बघितलं काम सुरू होतं, तर आता आपण इथे उभे होतो. तर असं इथे आहे पूर्ण असं. मलाच कधीतरी भीती वाटते इथे असं उभं राहतो आणि शूट करतो, बट अशी व्हॉइस ओव्हरला वगैरे पण मला इथे अजिबात प्रॉब्लेम होत नाही. एकदम मस्त शांतता वगैरे असते छान. आणि झाड आहेत ना तर अजून बरं वाटते छान. आणि हा 6 फ्लोअरचा व्ह्यू आहे आणि या खिडकीमध्ये <laughs> आपण आता होतो. तर चला, आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर चॅनल लाईक करून सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूयात अशा उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ.